नमस्कार मंडळी, आपल्या नांदेडमध्ये सध्या kusum mahotsav चालू आहे एक मार्च ते तीन मार्च दरम्यान आणि या ठिकाणी विक्रीच्या स्टॉल सोबतच जवळपास पन्नास खाण्याचे स्टॉल लागलेले आहेत. तर आज आपण हेच एक्सप्लोअर करणार आहेत आणि जाणून घेणार आहेत की नांदेडमध्ये आपल्या खाण्यासाठी काय वेगळं भेटतंय. आणि यामध्ये dsp Kitchenचा सुद्धा एक स्टॉल लागलेला आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहोत. चला तर मग या ठिकाणी आपल्याला काय काय खाण्यासाठी नवीन भेटतं ते आपण टेस्ट करणार आहोत.
मी तुम्हाला आमचे आता तीन प्रकारचे sandwich बनवून दाखवतो. त्याला आपण बटर वापरतो, पूर्ण अमूलचं बटर वापरलं जातं. ही आमची घरगुती ग्रीन चटणी जी आम्ही स्वतः तयार करतो. त्याच्यानंतर ही आमची रेड चटणी जी आम्ही घरीच तयार करतो. याच्यामध्ये अद्रक, लसण, चिली फ्लेक्स, ग्रीन चिल्ली वापरली जाते. मैद्याची न ब्रेड वापरता गव्हाची बी व्हीट ब्रेड वापरलेली आहे. हा मिक्सअप वापरतो आम्ही, याच्यामध्ये बावीस प्रकारचे आयटम वापरले जातात. असे तीन प्रकारचे sandwich आमचे रेग्युलर चालतात. तसे आमच्याकडे एकूण तीस प्रकारचे sandwich आहेत. त्याच्यामध्ये आमचे बाहुबली, चॉकलेट हे स्पेशल sandwich आहेत.
तयार झालेले sandwich आहे. आता आपल्याला ग्रिल करायचं आहे. हे ग्रिल मशीन मध्ये लावतो. आता हे आपले sandwich खाण्यासाठी क्रिस्पी झालेले आहेत. ही आमची खास घरी तयार केलेली ग्रीन चटणी, टमाटा सॉस आणि हे sandwich आता हे खाण्यासाठी तयार आहे.
तर एकदम टेस्टी आणि चॉकलेटी waffles आहेत. तर आपल्या नांदेडमध्ये कधी खायचे असतील तर एक वेळेस कुलकर्णी बंधू sandwich सेंटरला नक्की भेट द्या.
हे भाजीपाला आहे का कच्चा, असा भाजीपाला घ्यायचा, मसाला असतोय, मसाला टाकायचा, घरचं काही टाकायचं नाही, तिखट मीठ बेसन वगैरे काय नाही. हलकंसं पाणी घाला, डायरेक्ट लावा, डायरेक्ट फ्राय करायचं. बघा, गोबी मंचुरियन, गोबी पकोडा, गोबी sixty five, soybean chilli, paneer chilli, कुठलाही भाजीपाला, नॉनव्हेज पसंत आला, चिकन मटन मच्छी पीस सिक्स्टी फाय, डायरेक्ट लावायचं, डायरेक्ट फ्राय करायचं. बघा, घरचं काही टाकायचं नाही, तिखट मीठ बेसन काय नाही, हॉटेलला जायची जरूरत नाही, घरी बनवून खायचं. बघा, डायरेक्ट लावा, डायरेक्ट फ्राय करा, दोन मिनिटात रेडी होते. इन्स्टंट आहे मसाला, खाऊन बघा, पाठीमागे नंबर आहे, कॉल करा, होम डिलिव्हरी मागवा, घरपोच येते.
बाय टेस्ट. हा व्हेजवाला आहे, हा नॉनव्हेजसाठी आहे, चिकन मटन मच्छी पीससाठी. डायरेक्ट लावायचं, तळायचं, घरचं काही टाकायचं नाही, तिखट मीठ बेसन काय नाही. होम डिलिव्हरी भेटते, होम डिलिव्हरी फ्री आहे. पाकिटावर नंबर आहे बघा पाठीमागं, फोन लावायचं, होम डिलिव्हरी फ्री आहे बघा, घरपोच भेटते.
हे नाचणी पोंगे आहेत सर, नाचणीच्या पिठापासून बनवलेले जळगावचे सुप्रसिद्ध नाचणी पोंगे आहेत. याच्यामध्ये कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन वाढवते. याच- हे खाण्याचे फायदे भरपूर आहेत. हे साठला एक विकतो आणि शंभरला दोन आहेत सर. ऑफरमध्ये आहे. कुसुम सभागृहामध्ये प्रोग्राम लागलेला आहे. त्याच्यामध्ये मिनिमम तुम्हाला दोन किलो तीन किलो घ्यायचं आहे. माझा नंबर आहे double nine seven zero six two one eight three five. असतात नाचणीचे पोंगे आहेत. हे ऑइलमध्ये टाकतोय आपण. असे खायला पण टेस्टी आणि पौष्टिक असते. नाचणीच्या पिठापासून बनलेले.
अ, नमस्कार ताई, आपलं नाव
नमस्कार सर. माझं कविता गंगाधर सदावर्ते.
आणि मग आपल्याकडं काय काय भेटतंय सध्या?
कडे नाचणीचे लाडू आहेत बघा, हे बघा. हे ना शरीरासाठी खूप चांगले आहेत बघा, पौष्टिक आहे सर.
आणि हे आपणच बनवत असतो का पूर्ण?
हो सर, मी खूप बनवते
अ,
सर. हे नाचणी, हे चकली आहे बघा माझ्याकडे.
ही चकली म्हणजे आपण जी नॉर्मल बनवतो दिवाळीला वगैरे ती वालीच भाजणीची.
हो, भाजणीची चकली आहे हे. हो, आणि त्याचबरोबर नायलॉनचा चिवडा पण आपल्याकडे भेटणार. जशी ऑर्डर पाहिजे तशा त्या ऑर्डर प्रमाणे भेटणार.
ऑर्डर प्रमाणे आपण देतो.
हो सर. याच्यामध्ये आहे बघा, अं, चिवडा पण आहे आपल्याकडे आणि त्याचबरोबर आपल्याकडे अं, उडदाचे पापड पण ठेवलेले आहे.
तर
तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight one double seven double nine double eight. याच्यावर संपर्क करून तुम्ही ऑर्डर दिले दिल्या जाऊ शकते सर, मी स्वीकारणार ते.
हे मुरमुरे आहेत हा.
हम्म.
हे मका आहे, हा चना आहे.
हे चणे कसं मसाला लावून आणलेले आहेत का आपण घरून?
हा मसाला लावून फोडणी बघार देऊन आणलेले आहेत.
पूर्ण म्हणजे बॉईल केलेले आहेत का भिजू घातलेले आहेत?
बॉईल करून, बॉईल केलेले आहेत उकडून त्याला फ्राय करून आणलेलं आहे.
हा हा,
हे चिवडा आहे, मोर चिवडा, टमाटा, ही कोथमीर, कांदा, लिंबू. हा आमचा मसाला खास त्या भेळमध्ये टाकायचा.
भेळमध्ये टाकण्यासाठी.
हा.
नगर कमानीपाशी सुद्धा यांचा स्टॉल लागलेला असतो, तर त्या ठिकाणी आपण व्हिजिट करू शकता.
माझं नाव आहे अरविंद नांदेडकर, अरविंद बाबूराव नांदेडकर.
आणि आणि आपल्या हॉटेलचं
हॉटेलचं नाव आहे जय विजय
आणि त्याचा पत्ता कुठे आहे मग आपला?
हॉटेल जय विजय, पंचशील ड्रेसेसच्या पाठीमागे, गोविंदराज अपार्टमेंट, श्रीनगर.
मग आज आपण हा जो स्टॉल लावलेला तर काय देत आहे आपण इथं?
इथे dahi dhapata.
dahi dhapata.
हां.
आणि आपली हॉटेल बी याच्यासाठीच फेमस आहे.
हो, आपल्या या हॉटेलमुळे आणि दही धपाट्यामुळेच आपल्याला या स्टॉल मिळालेला आहे.
आता अं, आपल्या धपाट्यामध्ये काय असतं, कशापासून बनलेले असतात हे?
हा जो धपाट्याचं धपाट्याचं जे पीठ आहे ते मल्टीग्रेट आटा आहे, पूर्ण मिक्स असते.
हम्म.
पूर्ण डाळी, गहू, ज्वारी, तांदूळ हे सगळं मिक्स आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कद्दू, काकडी, कांद्याची पात, मेथी, कोथिंबीर हे सर्व आहे. पौष्टिक आणि शक्तिवर्धक, सगळ्यात कमी तेल असं आहे हे सगळं.
आणि मग सध्या आपण इथं रेट काय देतोय क- ग्राहकांसाठी?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला.
हां.
आणि मग आपल्या प्लेटमध्ये काय काय असतं?
शेंगदाण्याची चटणी आहे, दही आहे,
आणि आपला धपाटा, तर हे चाळीस रुपये प्लेट.
धपाटा. हो.
तर इथे आपण पाहू शकतो दही अं, दही दिलेली आहे, धपाटा आणि यासोबत स्पेशल एक शेंगदाणा चटणी आहे त्यांची. तर हे टेस्ट करून पाहूयात आपण. खरंच या धपाट्याचे वेगळ्या प्रकारची आणि एक अं, चांगली चव आहे. तर तुम्ही हे या महोत्सवामध्ये टेस्ट करू शकता. आणि जर इथं आपलं येणं झालं नाही, श्रीनगरला पंचशील ड्रेसेसच्या मागे यांचं हॉटेल आहे जय विजय, त्या ठिकाणी आपण भेट देऊ शकतो.